आंबेगाव तालुक्यातील मंचर येथील शेवाळवाडी गावामधील अवधूत सोशल चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेच्या माध्यमामधून गुरुवारी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी भीमाशंकर आदिवासी भागामधील असणाऱ्या नानावडे, ढगेवाडी आणि फणसवाडी या तीन शाळांमधील शालेय मुलामुलींना वही, pen box, writing pad, sketch pen box, पाणी बॉटल्स, कंपास पेटी तसेच पेन्सिल किट आणि इतर शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं. यावेळी सर्व शालेय मुलांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसत होता. यावेळी शाळेचे शिक्षक बंडू अलाट सर तसेच दिलीप लांडे सर यांनी या उपक्रमाचं कौतुक करत आभार मानले. यावेळी सोशल चॅरिटेबल ट्रस्टचे सर्वेसर्वा अध्यक्ष बन्सी काणसकर, सचिव देवानंद भगत, खजिनदार मनीषाताई थोरात, काळूराम साबळे, गणेश केदार, प्रकाश केदार, कल्पेश भगत तसेच संतोष मोरे, बाळू काणसकर, बाळू इंगळे, होमाजी जरे यांच्यासह सर्व सदस्य कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांच्या पालकांनी ट्रस्टच्या माध्यमामधून केलेल्या या मदतीचे आभार आणि धन्यवाद मानले आहेत. भविष्यामध्ये धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक आणि इतर काही मदत लागल्यास ती देण्याचे ट्रस्टचे अध्यक्ष बन्सी काणसकर सर यांनी आश्वासन दिलंय. यावेळी त्यांनी आपल्या भाषणामधनं शालेय मुलांविषयी आणि संस्थेविषयी चांगले विचार आणि मत व्यक्त केलं. त्याचप्रमाणे संस्थेची भविष्यामधील काही उद्दिष्ट सांगण्यात आली आहेत. यामध्ये खास करून मंचर येथील तरुण मंडळींनी एकत्र येऊन सामाजिक कार्यासाठी या ट्रस्टची स्थापना केली आणि यातच अनेक समाजकार्याचे उद्देश देखील आहेत. यामध्ये मुख्यतः अनाथ मुलांसाठी अनाथ आश्रम काढणं, गोरगरीब वृद्धांसाठी ज्यांना कोणाचा आधार नाही अशांसाठी वृद्धाश्रम स्थापन करणं, अपंग व्यक्तींसाठी, मुलांसाठी विविध उपक्रम राबवून त्यांना आर्थिक मदत करणं, समाजामधील ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांची आर्थिक स्थिती नाजूक आहे त्यांना शिक्षणात मदत करण्यासाठी विविध उपक्रम राबवणं, अनाथ मुलींचे सामूहिक विवाह सोहळा या कार्यक्रमाचं नियोजन करून त्यांना मदत करणं, विशेषतः खेड, आंबेगाव, जुन्नर, अकोले अशा तालुक्याच्या पश्चिम भागामधील आदिवासी समूहाच्या कुटुंबाला विविध स्वरूपाची आर्थिक मदत करणं, उदाहरणार्थ मुलांच्या शिक्षणाला शैक्षणिक साहित्य वाटप करणं, किराणा वाटप करणं, शालेय ड्रेसेसचं वाटप करणं, कुट कुटुंबांना अन्नधान्याच्या किट उपलब्ध करून देणं, धार्मिक कार्यक्रमांच्या माध्यमामधून अन्नदानाचा कार्यक्रम राबवणं आदी उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सदरील संस्थेची स्थापना करण्यात आली आहे. आजपर्यंत या ट्रस्टच्या मार्फत रात्री रोडवरती, स्टँडवरती जुन्नर, आळेफाटा, नारायणगाव ते आळंदीपर्यंत जे अनाथ, गोरगरीब, वयोवृद्ध व्यक्ती थंडीमध्ये रस्त्यावरती झोपतात अशा व्यक्तींना उबदार ब्लँकेटचं वाटप करण्यात आले. तसेच आदिवासी भागामधील गरीब कुटुंबांना किराणा किटचं वाटप करण्यात आले. या ट्रस्टच्या मार्फत गोरगरीब जनतेसाठी विविध धार्मिक ट्रिपचं नियोजन देखील ना नफा ना तोटा या तत्वावरती वयोवृद्ध, आर्थिक दुर्बल व्यक्तींना महाराष्ट्र दर्शन घडवून आणण्यात आलं आहे.
तसेच धार्मिक कार्य करत असताना या ट्रस्टच्या मार्फत श्री क्षेत्र गाणगापूर इथे दत्तभक्तांसाठी अन्नदान देखील केलं जात आहे. तसेच गोरगरीब दत्तभक्तांसाठी गाणगापूर इथे राहण्याची व्यवस्था व्हावी म्हणून एक मठ बांधण्याचं नियोजन आहे. त्यासाठी आर्थिक मदत जमा करण्याचं कार्य सुरू आहे. विविध सामाजिक उद्दिष्ट सोबत ठेवून ही ट्रस्ट धार्मिक आणि सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. ट्रस्टला गरज आहे ती आर्थिक पाठबळाची. ट्रस्टला अजून खूप मोठी सामाजिक आणि धार्मिक कार्य करायची आहेत, तरी सर्व समाज बांधवांनी फुल ना फुलाची पाकळी या स्वरूपात ट्रस्टला आर्थिक मदत करून पाठबळ द्यावं असं आवाहन अध्यक्ष बन्सी काणसकर यांनी केलंय. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.